मुंबईचा महापौर महायुतीचाच आणि मराठीच असेल, भाजप आणि शिंदे सेनेच्या बैठकीनंतर आशिष शेलारांचं वक्तव्य. तर मलिकांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीशी युती न करण्यावर शिवसेना भाजप ठाम. खासदार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी घेतली अमित शहांची भेट. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानं शहांना हरकत नसल्याची माहिती. शक्य तिथे युती करा, शहांच्या सूचना. खासदार सुप्रिया सुळेंनी घेतली अमित शहांची भेट. शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणी एसआयटी स्थापन करणार, अमित शहांचं आश्वासन. राज्यातल्या विविध प्रश्नांबाबत चर्चा झाल्याची माहिती. खासदार संजय राऊत आणि अनिल परब यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. युती संदर्भात महत्वाची चर्चा झाल्याची माहिती. चर्चा सांगितली जात नाही, निर्णय सांगितले जातात. भेटीनंतर अनिल परब यांची प्रतिक्रिया. पालिकेच्या मैदानात आदित्य ठाकरेंकडे पक्षाची कमान. उद्धव ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली रणनीती आखणार. युवा मतदारांना आकर्षित करण्यासाठी ठाकरे सेनेचं पाऊल. मुंबई महापालिका निवडणुकीआधी होणाऱ्या सांगता सभेसाठी पुन्हा एकदा ठाकरे आणि शिंदेंचा सामना. शेवटच्या तीन दिवसांच्या सभेकरता केले अर्ज. बीएमसी कुणाला परवानगी देणार याकडे लक्ष. मुंढव्यातील जमीन लाटण्यासाठी जमेडिया कंपनीची स्थापना. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांचा गंभीर आरोप. दोन हजार एकवीस पासून पत्रव्यवहार सुरू होता, कुंभार यांचा दावा. चंद्रपूरमध्ये कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्यानं किडनी विकली. मेंथूर येथील रोशन किडी या शेतकऱ्याचा दावा. सावकाराने पैसे देण्याचा तगादा लावल्याने किडनी विकण्याची वेळ. नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी सोनिया आणि राहुल गांधींना दिलासा. ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्राची दखल घेण्यास राऊ एव्हेन्यू न्यायालयाचा नकार. उत्तर प्रदेशातील मथुरा येथील रेमुना एक्सप्रेसवर भीषण अपघात. तेरा वाहनांची एकमेकांवर धडक. धडकत्या प्रवाशांचा जागीच मृत्यू.